मित्रांनो, तुमचे मतदान ओळखपत्र हरवले आहे किंवा इतर काही कारणास्तव ते खराब झाले आहे तर तुम्ही तुमचे मतदान ओळखपत्र हे डिजिटल स्वरूपात download करू शकता. हे मतदान ओळखपत्र download करण्यासाठी तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर जायचे आहे, तुम्हाला कशा पद्धतीने ते download करायचे आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या योजनादूत या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण आपले मतदान ओळखपत्र हे कशा पद्धतीने download करायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे. गुगल क्रोममध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी मतदान ओळखपत्र किंवा मतदान नोंदणी अशा पद्धतीने तुम्ही टाईप करा. टाईप केल्यानंतर तुम्हाला इलेक्शन कमिशन आयोगाची वेबसाईट या ठिकाणी ओपन होणार आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्ही या जे फॉर्म दिसत आहेत तुम्हाला, फॉर्म नंबर सहा, फॉर्म नंबर सिक्स ए हे जे दिसत आहेत या कुठल्याही एका फॉर्मवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. त्या ठिकाणावर अशा पद्धतीत एक तुम्हाला विंडो ओपन होईल. विंडो ओपन झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणावर दोन बटन दिसतील, एक लॉग इन आणि साइन अप. जर तुमची प्रोफाईल जर इथे बनलेली नसेल तर तुम्ही साइन अप या बटनवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी तुमची प्रोफाईल पहिले बनवून घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला या प्रोफाईलमध्ये लॉग इन करता येईल. तर माझी प्रोफाईल अगोदरच बनलेली आहे, त्यामुळे मी इथून डायरेक्टली लॉग इन करतो. लॉग इन करण्यासाठी या ठिकाणावर तुमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून या ठिकाणावर तुमचा पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या खालील बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा एंटर करायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट ओ टी पी या बटनवर क्लिक करून तुम्हाला जो मोबाईल नंबरवर जो ओ टी पी येईल तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकवीस. त्यानंतर व्हेरीफाय अँड लॉग इन. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला समोर असा एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही नवीन मतदान नोंदणी करण्यासाठी फॉर्म नंबर सहा भरू शकता, करेक्शनसाठी फॉर्म नंबर आठ भरू शकता. हे सर्व या ठिकाणी या लॉग इन मधून तुम्ही मतदान ओळखपत्राचं काम करू शकता. तर तुम्हाला आपल्याला या ठिकाणावर आपलं मतदान ओळखपत्र आहे ते download करायचं आहे. त्यासाठी या कॉर्नरला एक E P I C download नावाचा एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवर तो आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक रेफरन्स नंबरने सुद्धा कार्ड तुम्ही download करू शकता किंवा तुमच्याकडे जो ओळखपत्र नंबर आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही download करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मतदान ओळखपत्र क्रमांक आहे तो त्या ठिकाणावर वरच्या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची डिटेल्स दाखवली जाईल. डिटेल्स दाखवल्यानंतर तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर एक ओ टी पी जाणार आहे. आता बऱ्याच जणांच्या मतदान ओळखपत्राशी मोबाईल नंबर रजिस्टर नाही, तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म नंबर आठ भरावा लागेल. चाळीस डबल झिरो बहात्तर. तो फॉर्म नंबर आठ हा कशा पद्धतीने भरायचा आहे तो सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी download E P I C but एक टॅब लाईव्ह होते, त्या ठिकाणावर क्लिक करून तुम्ही तुमचे मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे एक ई ओळखपत्र हे डाउनलोड झालेले दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे मतदान ओळखपत्र डाउनलोड करता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या योजनादूत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.